मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागात आज गाड्यांचा शुभारंभ केला गेला. यावेळी मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक उपस्थित होते. खेड तालुक्यामध्ये 15 ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचे काम चालू केले आहे. शिवसैनिक जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर यांनी खेड विधानसभेमध्ये स्वखर्चाने यासाठी 5 गाड्या उपलब्ध करून दिल्यात.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंदसाहेब दिघे यांचा, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री कर्मवीर एकनाथभाई शिंदे यांचा
जय भवानी, जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज.
ऑनलाईन अंगणवाडी किंवा ग्रामपंचायतीकडे देखील अर्ज भरता येईल. अर्ज भरण्याची पावती आवर्जून घ्यावी आणि भरलेला अर्ज अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायतीकडे जमा करावा. अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. खुशखबर, खुशखबर, महिला माता भगिनींसाठी खुशखबर. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिला माता भगिनींना कळविण्यात येते की महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या.
प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या खेड तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये गोरगरीब महिला असेल, 21 ते 65 वयोगटापर्यंत महिलांना 1500 रुपये चालू केलेले आहेत. विशेष म्हणजे ज्यामध्ये उत्पन्नाची अट नाही, ज्या महिलांचं पहिले मागच्या वेळेस त्यांना 5 एकरपेक्षा जास्त शेती होती ती सुद्धा अट काढून टाकली आणि पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल त्या धारक असतील त्यांना सगळ्यांना 1500 रुपये याप्रमाणे दर महिन्याला 1500 रुपये या योजना मिळणार आहे. विशेष करून त्या योजनेचा शुभारंभ करत असताना मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की आपल्या प्रत्येक कुठलीही महिला यापासून वंचित राहिली नाही पाहिजे, याची जनजागृती करा आणि प्रत्येक महिलेचं प्रत्येक आपल्या कार्यकर्त्या शिवसैनिकांना सांगून सगळे आमचे युवा तालुका प्रमुख असतील, युवा जिल्हा प्रमुख असतील, सगळीच मंडळी असतील, सगळे आपली फादरबॉडी असतील, महिला आघाडी असेल, त्यांना सगळ्यांना सांगून प्रत्येक महिलेच्या घरी, प्रत्येक शिवसेनेच्या घरी जाऊन एका कुटुंबातील विवाहित महिला असेल, अविवाहित मुलगी असेल, या सगळ्यांची फॉर्म भरून घेऊन सगळ्यांना 1500 रुपये चालू झाले पाहिजे. ही क्रांतिकारक योजना निश्चितपणानं या महायुती सरकारने चालू केली. प्रथमतः मुख्यमंत्री साहेबांचं आम्ही निश्चितपणे अभिनंदन करतो.